सर, काय सांगाल, ही जी मोहीम राबवली जाते सर्व देशभरात?
नमस्कार. आज पुणे महानगरपालिका व डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्तने पूर्ण पुणे शहरामध्ये 10 ठिकाणी आज भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आज आपण स्वारगेट पोलीस लाईन या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवत आहोत. आज या ठिकाणी 1000 ते 1500पर्यंत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे स्वयंसेवक तसेच पुणे महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, संपूर्ण गाड्या, आयवा, छोटा हत्ती किंवा आपले कॉम्पॅक्टर तसेच कामगार असे संपूर्ण याच्यामध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी आज स्वच्छता मोहीम चालू आहे त्या ठिकाणचा पूर्ण कुठेही कचरा साठून राहणार नाही. सगळा कचरा आजच्या आज आम्ही उचलला जाणार आहोत आणि पुणे शहर स्वच्छ राहण्यासाठी याचा फार मोठा उपयोग होणार आहे. ही डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान अधिक पुणे महानगरपालिका गेली 30 वर्षापासून आम्ही संयुक्त ही अशीच मोहीम राबवत आलेलो आहोत आणि असंच याच्यासाठी पुणे शहरातील संपूर्ण नागरिकांना यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी याचा उपयोग होत आहे आणि तसंच पुणे शहर स्वच्छ राहण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. आणि डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांची फार मोठी आम्हाला याच्यामध्ये सतत मदत मिळालेली आहे, साथ मिळालेली आहे. आणि पुणे महानगरपालिकेचे माननीय आयुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त, माननीय आपले खाते प्रमुख, उपायुक्त तसेच संपूर्ण क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त, उपायुक्त आणि महानगरपालिकेचा पूर्ण कर्मचारी हे आम्ही पुणे महानगरपालिकेतर्फे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचं आम्ही पूर्ण धन्यवाद देतो की त्यांनी आज ही मोहीम राबवली आणि असाच नागरिकांनी याच्यामध्ये आम्हाला मदत करावी हीच विनंती.
पुण्यामध्ये किती ठिकाणी ही मोहीम राबवली?
आज पुणे शहरामध्ये 10 ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. स्वारगेट पोलीस लाईन असेल, ग्लायडिंग सेंटर हडपसर असेल, हडपसर गावठाण असेल, गाडीतळ असेल, तसेच सुतारदरा आहे, वारजे आहे, त्याच्यानंतरचं केळेवाडी आहे, कोथरूड आहे, या ठिकाणी आज भव्य स्वच्छता मोहीम राबवली जात आहे.